जय जय श्रीराम आज अत्यंत खेदाची बाब दुःखद बाब यासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहे संपूर्ण देशाचे आशास्थान प्रेरणास्थान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल बद्दल अर्वाचे नरेंद्र मोदी यांच्या आईंना शिबिगाळ केली आहे जाहीर स्टेजवर याचा हा निषेध विश्व हिंदू परिषद बजरंग दल दुर्गा वाहिनी त्यांचा निषेध करत आहोत विश्व हिंदू परिषद यातील प्रमुख आयाम मातृशक्ती भारत माता आणि या मातेचा अपमान जाहीरपणे आणि उघडपणे शिबिगाळ करून होत असेल या देशातील एकशे चाळीस करोड जनता सहन करणार नाही या देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये त्यांनी आपला भारताचा तिरंगा धंदा उंचावला असे नरेंद्रभाई मोदी यांच्या आईला शिविगड केले जाते हे काँग्रेसचं अत्यंत निंदनीय कृत्य आहे याचा निषेध सर्वांनीच केला पाहिजे आई प्रत्येकानं आहे तुम्हाला आहे मला आहे मोदी साहेबांनाही आहे आज त्यांची आई दिवंगत झाली आहे आणि दिवंगत झालेल्या आई बद्दल सुद्धा हे काँग्रेसवाली शिवीगाळ करत असते जाहीर सभेमध्ये तर प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे एक पंतप्रधानांची आई भारत मातेची आई हिच्याबद्दल शिवीगाळ केलेली कदापि सहन केली जाणार नाही शासन कोणाचंही असू द्या आई ही आईच असते आणि आम्ही आज स्टेजवर आणि रस्त्यावर उतरले आहोत कोणता पक्ष किंवा कोणतेही राजकारण घेऊन इथे आलेलं नाही आई ह्या विषयावरच विश्व हिंदू परिषदेने हा विषय घेतलेला आहे कोणच आई आईवर घसरून श्रीगार करत असतील तर हे या अगोदरही कधी आम्ही सहन केलेलं नाही आणि या पुढेही सहन करणार नाही नरेंद्रभाई मोदी यांच्या आईला शिबिरा केलेली आहे याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम आज कोणताही पक्ष असू दे तशी आपली आई असते आईच्या जन्मी तुम्ही जन्म घेता आणि वारंवार तुम्ही अपशब्द बोलता हे खूप निंदनीय आहे आणि अशा कोणत्याही पक्षातल्या आज आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांच्या आईवर पक्षाने एका त्यांच्या स्टेजवरती जे अपशब्द बोललेले आहेत हे खरंच खूप निंदनीय आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय मातृशक्ती असू दे आमची दुर्गा वाहिनी असू विश्व हिंदू परिषदेच्या सर्व टीम कडून व बजरंग दल याच्याकडून आम्ही आज जाहीर निषेध करतो भारतीय संस्कृतीमध्ये आईला अनन्यसाधारण महत्व आहे आपण आपल्या देवताना सुद्धा आई म्हणतो आपल्या आईला आपण शक्ती म्हणतो असे असतानाही काँग्रेसचे महत्वाचे नेते या स्टेजवर ने होते त्या बिहारमधल्या सभेमध्ये एका वक्त्यानं आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आई शब्द आईबद्दल आपले शब्द वापरले याचा मी आपण निषेध करतो या सभेच्या स्टेजमध्ये ज्यांचे पणजोबा ज्यांची आजी ज्यांचे वडील पंतप्रधान राहिलेले आहेत असे राहुल गांधी उपस्थित होते त्यांनीही याकडे जाणून बुजून काढा डोळा केलेला आहे याचा निषेध करतो त्याचप्रमाणे वापरले त्या व्यक्तीवर वा आणि त्या सभेत उपस्थित असणाऱ्या सर्वांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो भारत की जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र आत्ताच दादा सांगितल्याप्रमाणे मोदीजींच्या मातेवरती अशा प्रकारचा त्यांच्याबद्दल जो घाणेरडा उच्चार केला गेलेला आहे त्याचा आम्ही निषेध करत आहोत विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनी मातुभक्ती बज्रंगलक यांच्या वतीने हा निषेध नोंदवला जात आहे खरंच खूप वाईट व्यवस्थ परिस्थिती आहे की अशा प्रकारचा उच्चार ते करतायत याचाच अर्थ त्यांना स्वतःची आई बहीण आहे ना का नाही हे आधी त्यांनी तपासावं आणि हो। मग मोदीजी आज मोदीजींमुळं काय भारताची आज भारत देश हा जगामध्ये सगळ्यात वरच्या स्थानावरती जाण्याचा प्रयत्न करत असताना आणि मोदीजींनी ज्या प्रकारे भारताची सुव्यवस्था लावलेली आहे त्याच त्या पेक्षा महत्वाचं म्हणजे पाचशे वर्ष गुलामगिरी सहन सहन करत असताना राम मंदिराची उभारणी त्यांनी पूर्ण नव्याने केली आणि अशा व्यक्तीच्या आईवरती आज एवढ्या जाण्या प्रकारचे शब्द किंवा व्यक्त केलं जात आहे याची आज खूप मोठी शंभर आहे की काँग्रेस सरकारने याचा खरंच एकदा विचार करावा निषेध नोंदवला जात आहे त्यानंतर कडक कारवाईची मागणी सुद्धा आम्ही करणार आहोत जय श्रीराम